कोण जिंकणार पुण्याचा बालेकिल्ला? काँग्रेसकडून पुन्हा धंगेकर पॅटर्नची चर्चा, भाजपकडून जगदीश मुळीक रिंगणात. आगामी लोकसभा निवडणुकीत पुणे मतदारसंघातून भाजपचे जगदीश मुळीक विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. कधी काँग्रेस तर कधी भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या पुण्यातून दोन हजार एकोणीस साली भाजपचे गिरीश बापट निवडून आले. मात्र मार्च दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं निधन झालं. त्यानंतर तिथं पोटनिवडणूक झालीच नाही. आता पुण्याचा हा बालेकिल्ला काबीज करण्यासाठी भाजप आणि काँग्रेस अशा दोन्ही पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सध्या पुणे काँग्रेसमध्ये धंगेकर पॅटर्न चांगलाच गाजतोय. कसबा पेठ हा भाजपचा परंपरागत मतदारसंघ काँग्रेसनं काबीज केला. मुक्ता टिळकांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकरांनी बाजी मारली. आता लोकसभेसाठी पुन्हा एकदा काँग्रेसकडून धंगेकरांचं तिकीट पक्कं झाल्याचं समजतंय. तर भाजपकडून जगदीश मुळीक यांची उमेदवारी निश्चित मानली जातीय. मुळीक हे वडगाव शेरीचे माजी आमदार आणि माजी शहराध्यक्ष आहेत. पुणे मतदारसंघातील तब्बल साडेचार लाख मतदार वडगाव शेरीतले आहेत. स्वच्छ प्रतिमा आणि भाजपच्या वाढीतलं योगदान ही मुळीकांची जमेची बाजू मानली जाते. दरम्यान पुण्याच्या या इच्छुक उमेदवारांमध्ये आतापासूनच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत.
रवींद्र धंगेकर हे अपघाताने कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये जिंकून आलेत. दोन हजार नऊ साली तुम्ही लढला, दोन हजार चौदाला तर तुमचा दारुण पराभव झाला आणि आता तुम्ही लोकसभेची जी स्वप्न पाहताय, तुम्ही लोकसभा तर सोडा, तुमची विधानसभा पण पुन्हा तुम्ही निवडून येऊ शकत नाही.
चंद्रकांत दादा एकदा बोललेत, आपण बघितले, आता ते बोलतील त्यांना पुणेकर उत्तर देतील. आता मी देऊ शकत नाही, समोरच्याला कमी लेखतात, त्यामुळे त्यांना उत्तर पुणेकर देतील आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे, थोडी जगदीश मुळीकांचा उमेदवार आहे.
दरम्यान काँग्रेसकडून माजी आमदार मोहन जोशी, माजी नगरसेवक अरविंद शिंदे हे देखील इच्छुक असल्याचं समजतंय. तर भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचंही नाव चर्चेत आहे. सध्या पुण्यामध्ये सहापैकी चार आमदार भाजपचे, एक राष्ट्रवादीचा तर एक काँग्रेसचा आमदार आहे. त्यात कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णींना भाजपनं राज्यसभेवर पाठवलंय. त्यामुळे ब्राह्मण समाजाची नाराजी दूर होऊन ती मतं पुन्हा भाजपच्या पारड्यात पडतील असा अंदाज आहे. आता काँग्रेसचा धंगेकर पॅटर्न मुळीकांना निष्प्रभ करणार की धंगेकर कसब्यातील विजयी घोडदौड लोकसभेतही कायम ठेवणार, याकडेच पुणेकरांचं लक्ष लागलंय. अरुण मेहत्रेंसह सागर आव्हाड, zee चोवीस तास, पुणे.